सर्वोच्च न्यायालयाने संविधानाच्या मूळ संकल्पनेचा विचार न करता अनुसूचित जाती जमातीमधील एकतेच्या प्रवर्गामध्ये उपवर्ग निर्माण करण्याचा आणि क्रिमिलियर लावण्याचा एक ऑगस्टला निर्णय दिल्याने बहुजन समाजातील संघटनांनी व पक्षांनी सामूहिक भारत बंद पुकारलाय. याचेच पडसाद दौंडमध्येही पडले. या मोर्चात हजारोच्या संख्येने युवकांनी या बंदमध्ये सहभाग नोंदवून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा निषेध नोंदवला. सर्व महापुरुषांना अभिवादन करून दौंडचे तहसीलदार अरुण शेलार यांना निवेदन देण्यात आले. Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund.
प्रथम भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांचा मी त्या ठिकाणी अभिवादन करतो. आणि या देशामध्ये जे एस सी एस टीचं वर्गीकरण करण्याचा घाट आणि सुप्रीम कोर्टामध्ये जे सात जज बसलेले आहेत त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे की एस सी एस टीचं वर्ग वर्गीकरण आणि क्रिमिलेयर लागू करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे हा निर्णय अत्यंत चुकीचा आहे. कारण भारतीय राज्यघटनेने हा आपल्याला जातीय जातीच्या आधारावर हे आरक्षण दिलेलं आहे आणि म्हणून ज्या देशामध्ये जोपर्यंत जातीयता आहे, जोपर्यंत जातीयता नष्ट होणार नाही तोपर्यंत हे आरक्षण राहणारच आहे. परंतु ह्या सुप्रीम कोर्टाच्या जजला हे माहीत नसावं का की बाबा हे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण आणि हा क्रिमिलेयर हे तुम्ही जे लागू करताय हे कोणत्या आधारावर लागू करताय, ह्याचा आम्ही जाहीर धिक्कार करतो, ह्याचा निषेध करतो आम्ही. आणि हा निर्णय सुप्रीम कोर्टाने घेतलेला आहे ह्याचं कारण फक्त मला वाटतं केंद्र सरकार, केंद्र सरकारच्या सांगण्यावरून हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. मी केंद्र सरकारचा भाजपच्या सुद्धा या ठिकाणी धिक्कार करतो, निषेध करतो. आणि हा निर्णय जो लागू करण्याचा प्रयत्न जर होत असेल तर ह्याच्यामध्ये एस सी आणि एस टी ह्याच्यामध्ये दुफळी निर्माण करण्याचं षडयंत्र या ठिकाणी रचलं जात आहे. एस टी एस टी मध्ये म्हणजे त्यांच्यावर म्हणजे अन्याय अत्याचार केला जातोय, हे बंद झालं पाहिजे आणि म्हणून त्यावेळेसच हा निर्णय घेतला पाहिजे. म्हणून मी या ठिकाणी दोन्ही केंद्र सरकारचा देखील धिक्कार करतो आणि सुप्रीम कोर्टाने मध्ये जे निर्णय घेतलेला आहे त्याचाच देखील मी धिक्कार करतो. आणि हा निर्णय ताबडतोब बदलला नाही तर हे संपूर्ण देशातले एस सी एस टीचे कार्यकर्ते लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सांगतो.